नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आज की नाही म्हणजे माझा खूप दिवस झाला थोडा इथला आमच्या इथलाच देवदेव राहिलेला होता. तर तो आज शुक्रवार होता, चांगला दिवस होता, म्हणून आज कोणत्याही परिस्थितीत करून घ्यायचं असं ठरवलेलं होतं. तर सकाळीच मी म्हणजे आपण स्वयंपाक करतो ना त्यावेळेसच नैवेद्य करून ठेवलेलं, म्हणजे आपली कणिकच आणि त्याच्यामध्ये गूळ टाकून त्याचे नैवेद्य केलेले होते, जेवढे आपल्याला लागतात तेवढे. तर ते इथं मी नैवेद्य घेऊन त्याच्यावरती थोडीशी साखर ठेवून असं हे एका डब्यात भरून घेत होते. तर तिकडं मग आमच्या म्हणजे जवळच आहेत मंदिर, छोटी छोटी मंदिरं आहेत, तर तिथं ते हे नैवेद्य दाखवायचे होते. तर त्याचीच आज तयारी चालू होती. लवकर काम मी आवरलेलं होतं आणि मुलं शाळेत जायच्या अगोदर मला जाऊन यायचं होतं. म्हणजे ते पण बरोबर असले की मग एखादं काहीतरी सामान वगैरे घेऊ लागतात आणि त्यांचं पण देवदेव होऊन जातो. नंतर आपण मुलांसाठी काही सेपरेट कधी जात नाही, तर त्यांचा पण या निमित्ताने देवदेव होऊन जातो. तर इथं पाण्याची बॉटल आरूने भरून ठेवलेली होती, अगरबत्ती, काडीपेटी सगळं मी इथं नैवेद्य डब्यात घेतलेले होते. तर नारळसुद्धा घ्यायचे होते. तर ही बाटली जी आहे ती छोटी होती आणि आरूला मी म्हणत होती की छोटी बाटली भरली, मोठी भर, एवढी छोटी बाटल्या भरपूर आहेत, मग छोटी का भरली तू, म्हणून मी तिला मोठी बाटली भरायला सांगितली. आणि तोपर्यंत इथं मी नारळसुद्धा काढून घेते. एक चार नारळ लागणार होते, तर ते मी इथं काढून घेतलेले आहेत, कारण ते चार चार मंदिरं आहेत, तर चार मंदिरामध्ये एक एक नारळ फोडायचा आहे. तर अशा गोष्टी का नाही राहिल्या की राहून जातात. तर मग आज काही करून हे मला करून घ्यायचंच होतं. तर आम्ही निघालेलो आहोत. उन्हाळ्यामुळे आमच्या इकडं बघा अवस्था कशी झालेली आहे, अगदी कडक ऊन पडलेलं आहे. किती बघा दहा वाजलेले आहे, तरीसुद्धा एक अगदी कडक ऊन पडल्यासारखं वाटते. तर आम्ही मग इथं रस्त्याने तिघंही चाललो, मी, आरो आणि वरद. तर आरो शूट करते, त्यामुळे ती जास्त तुम्हाला नाही दिसणार व्हिडिओमध्ये. तर इथून असं मंदिराकडे जायचा रस्ता आहे, तर रस्त्यावरती सुद्धा खूप काटे वगैरे आहेत, जपून जावं लागतं. बोरीचे वगैरे झाड, छोटी छोटी झुडपं आहेत, पण त्याच्यामध्ये कपडे अडकला का मग फाटतातच, तर त्यामुळे ते लक्ष द्यावं लागतं. तर इथं बघा बोरीचे मध्ये झाड आहे छोटंसं, म्हणून मी आरू आणि वरदला म्हटलं की तुम्ही पुढे जावा, मी धरून ठेवते आणि नंतर मग मी आले. तर इथं बघा हे छोटंसं मंदिर आहे, तर हे कडुलिंबाचं झाडसुद्धा आहे. तर इथं बघा तीन छोटी छोटी मंदिरं आहेत. तर प्रत आणि आमच्या इथं म्हणजे जुनी माणसं जी आहेत ती म्हणतात की डायरेक्ट मंदिराकडे जाऊ नये, मंदिराला वेढा घालून मग मंदिराकडे यायचं. तर त्याच पद्धतीने मग आम्हीसुद्धा तसंच फॉलो करतो, कारण जुनी जी माणसं सांगतात ती काही चुकीचं सांगत नाहीत असं मला तरी वाटतं. म्हणून मग आम्हीसुद्धा वेढा घालूनच आलो आणि आपण जे करू तेच आपल्यानंतर आपली मुलेसुद्धा करणार आहेत. तर इथं सगळं आणलेलं होतं आणि अगरबत्ती वगैरे मी सगळ्या एकदमच लावून घेते.
आणि सगळं झालेलं होतं आणि मेन एक महत्त्वाची गोष्टच राहिली घरी, तर ती म्हणजे हळदी कुंकू राहिलं. तर मुलांची शाळेची गडबड ते माझे पण कामाची गडबड याच्यामध्ये ते राहून गेलं. आणि नंतर मग आता काय करायचं, मग नंतर मग आम्ही दोघी मी आणि आरू इथेच थांबलो आणि वरच जाऊन पटकन, घर पण थोडंसं लांब आहे पण वरच जाऊन जाताना चालत गेला आणि येताना सायकलवरती आला, त्यामुळे फास्ट आला आणि तो हळदी कुंकू घेऊन आला. तोपर्यंत मी पाणी वगैरे मारून घेतलं देवांना सगळ्या. तर इथे आमच्या चुलत सासूबाईंची म्हैस चरत होती, तर ते सुद्धा आरूने व्हिडिओ शूट केलेला आहे बघा. तर ती इथं खात होती आणि मी इथं अगरबत्ती लावायला चाललेली. म्हैस म्हैस एकदम माझ्याकडे बघायला लागली. मला वाटलं आता माझ्या अंगावर येते काय, म्हणून मी पळ काढला तिथनं. अगरबत्ती ठेवून लगेच तिथून पळ काढला. तर आता वरदने आणलेलं होतं हळदी कुंकू, तर ते आता मी सगळ्या देवांना इथं लावून घेते. तर इथं असं आमच्या इथं म्हणजे जुन्या ज्या बायका आहेत ना, त्या म्हणतात की हळदी कुंकू या देवांना टाकायचं नाही, प्रत्येकाला लावायचं, म्हणून मी सुद्धा तसंच केलं. ते सांगतात म्हणून आपण करायचं. इथं पण प्रत्येक देवाला असं मी हळदी कुंकू लावून घेतलं. टाकू देत नाहीत पहिल्या बायका. आणि एक एक नैवेद्य इथं मी ठेवून दिला. तर नैवेद्य जो इथं आहे ना, इथेच लगेच कुत्रे असतात, ती खाऊन जातात. पण असं तुकडा करून इथं आमच्या इथं ठेवत नाहीत, एक एक नैवेद्य सेपरेट करून ठेवतात प्रत्येक देवाला. तर या पद्धतीनं मी प्रत्येक देवाला इथं ठेवून घेतलेलं आहे. इथंसुद्धा हा देव आहे आणि इथं पण मी नैवेद्य ठेवला. त्याच्यानंतर इकडे आमच्या देवाला असं इथं लिंबाचं पानं वगैरे लागतात देवासाठी, तर इथं लिंबाचं झाड आहे म्हणून त्याचंसुद्धा पूजन केलं जातं. तर सगळ्या देवांचं इथं पूजन झालेलं आहे आता. आणि आरू बघा हातामध्ये अगरबत्ती दिलेली आहे तिच्याकडे, एकदमच पेटवून घेतलेल्या होत्या. तर आता नारळ फोडायचे आहेत, तर नारळ सगळे जे आहेत ते वरद फोडणार आहे. तर वरदला मी इथं देत होते. तर वरदला नारळ काय फुटता फुटत नव्हता आणि वरदने अगोदर प्रश्न केला, मला पाणी पे द्यायला लागल. तर डाव्या हाताने तो पाणी शिंपडत होता. मी त्याला सांगत होते उजव्या हाताने शिंपड, तर त्याच्या एवढं अजून लक्षात येत नाही, पण असं मी त्याला सांगत होते की उजव्या हाताने शिंपडायचं असतं, डाव्या हाताने नाही. तर बरेच प्रयत्न करून एक नारळ फोडला आहे आत्ता. वरदने आणखी त्याला तीन नारळ फोडायचे आहेत. तर वरद म्हणतो नारळ फुटता फुटत नाहीत, कसं फोडू, मग कसा तरी त्याने फोडला आणि मी दोन भाग केले. ते म्हणतात ना, देव फक्त भक्तीचा भुकेला असतो, तर खरंच तसंच आहे आपलं. म्हणजे आपण त्याच्यासाठी काय दान करतो, काय देतो, हा देव कधीच बघत नाही. आपण भक्ती किती मनाने करतो तोच देव बघत असतो. देवाला कशाची आशा नसते, देवानेच आपल्याला सगळं दिलेलं असतं. त्याच्यामुळे तो आपल्याकडून काय घेणार आणि आपण देवाला काय देणार, या पद्धतीने. आणि मुलांना बघा नारळ फोडायचं म्हटलं की पाणी लागतं, तर नारळातलं पाणी वरद नाही तर नैवेद्य नेलेल्या डब्यामध्ये साठवलेलं आहे.
आणि दोघांना प्यायचं आहे. ते जिथे जाईल तिकडे डबा घेऊन जाते बघा. इथला नारळसुद्धा वरदला फुटता फुटत नव्हता. खूप प्रयत्न करून वरदला तो नारळ फोडता आला. तर वरद म्हणतो दगड खूप लहान आहे, फुटत नाही. पण मला पण भीती वाटत होती त्याचा हात वगैरे घावू नये, खाली बोटं घावू नयेत. तर सध्या काही झालं नाही. वरदने छान असे नारळ फोडून दिले. जरा जास्त त्याला प्रयत्न करावा लागत होता, पण फोडून दिले. आणि आता आमचं इथं सगळा देवदेव झालेला आहे. आम्ही आता इथं परत चाललेला आहे. तर मैत्रिणी, कसा वाटला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये सुद्धा सांगत चला. आणि आता आम्ही इथून घरी जाणार आहोत. नंतर आरो आणि वरदला शाळेत पण जायचं आहे. तर त्यांची पण आता त्यांची पण आत्ता गडबड उठलेली होती की चल लवकर, आम्हाला शाळेत जायला उशीर होतोय, कारण रस्त्याने जाताना मुलं त्यांना दिसलेली होती शाळेची. तर मग आम्ही पण पटपट असं घरी चाललेलो आहोत. आणि आरो आणि वरदला मग शाळेत त्यांचं त्यांचं दप्तर वगैरे त्यांनी पॅक करून ठेवलेलं आहे. नंतर ती मग शाळेत जाणार आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ? आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. Bye bye.